जुन्नर विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी आज शक्ती प्रदर्शन करत जुन्नर शहरातून रॅली काढली. या रॅलीमध्ये अनेक वृद्ध महिला आणि वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जुन्नर येथील जुन्या बस स्थानकाजवळील प्रवेशद्वारापासून सदा बाजार मार्गे परदेशपुरा ते बाजार समितीच्या नवीन आवारामध्ये रॅली आल्यानंतर तेथे सभेचे आयोजन करण्यात आले. दरम्यान शिवसेनेचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी व्यासपीठावर येऊन माजी आमदार शरद सोनवणे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केल्याने सोनवणे यांची ताकद निश्चित वाढली असल्याचं बोललं जात आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
शरददादा आपले पुन्हा होणार आमदार.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी.
साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी या ठिकाणी शंकर शेठ आपणास विनंती करतो की आपण पुढील भाषण चालू करा.
या ठिकाणी
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शरददादा हे विजयी झाले असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
आपण जुन्नर तालुक्यात आहोत आणि आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने माजी आमदार आणि जे अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे ते शरददादा सोनवणे यांची रॅली आपण आत्ताच पाहिली. माझ्या मागे आपण पाहू शकता मोठ्या संख्येने ग्रामस्थ नागरिक वेगवेगळ्या ठिकाणावरून, मग आदिवासी भाग असेल, जुन्नरचा भाग असेल, जुन्नर मध्य असेल, जुन्नर पूर्व असेल, अशा सगळ्या भागातून या ठिकाणी महिला, वृद्ध आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने आलेले आहेत. की आपण पाहत राहणार आहोत जुन्नरची ही निवडणूक कशा पद्धतीने रंगतदार अवस्थेत जाणार आहे, कारण 1, 2, 3 नव्हे तर 4 उमेदवारी अर्ज आतापर्यंत मोठ्या म्हणजे जे मोठे उमेदवार आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी म्हणून या जुन्नर तालुक्यात काम करतात ते या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आपण पाहत राहणार आहोत कशा पद्धतीने या जुन्नरमध्ये ही निवडणूक रंगतदार पद्धतीने साजरी होणार आहे. कॅमेरामन नीरज, मी किरण वाजगे, आपला आवाज, जुन्नर.